नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता सात मोठे बदल झालेले आहेत. काही अटी या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ ही आता एकतीस ऑगस्टपर्यंत करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली. योजनेसाठी नावनोंदणी, अर्ज करणे आदी कामासाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत. तर आता एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबविण्याचे निर्देशही मुख्यमंत्री यांनी दिले आहेत. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देतानाच योजनेसाठी एकर शेतीची अट वगळण्याचा, लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगटऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्याचा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल असा निर्णय यावेळी घेण्यात आला. अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असून योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयांचा शासन निर्णय तातडीने जाहीर करण्याचेही मुख्यमंत्री यांनी यावेळी दिले. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी वयाची अट साठवरून पासष्ट वर्षापर्यंत करण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी जी मुदतवाढ होती ती आता एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ज्या कुटुंबाकडे अडीच लाख रुपयाचा उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्या कुटुंबाचे पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि त्यानंतर एकराची जी अट होती ती अटसुद्धा या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी हा होता. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.